नमस्कार. आपल्या मालेगावातील एक प्रसिद्ध आणि अतिशय नामांकित शार्प न्यूज मालेगाव यांना 25 ऑगस्ट 2024 6 वर्ष पूर्ण होत आहेत. या 6व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी त्यांचं बारा बुलतार मित्रमंडळाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि वर्धापन दिनाच्या त्यांना खूप साऱ्या मोरपंखी शुभेच्छा देतो. एक प्रतिकूल परिस्थितीवर मात करत सन्माननीय अनवरजी पठाण साहेबांनी आणि त्यांचे चिरंजीव श्रीमान सन्माननीय अरमान पठाणनी अतिशय मेहनतीने आणि निपक्षपातीपणाने या शार्प न्यूजचं कामकाज गेल्या 6 वर्षामध्ये सांभाळलेलं आहे आणि म्हणूनच या प्रामाणिकपणाने मेहनतीमुळे आज शार्प न्यूज एक विश्वासपात्र न्यूज मालेगावात नावारूपाला आलेला आहे. या न्यूजच्या बाबतीमध्ये मी ज्या ज्या वेळेला बातम्या बघितलेल्या आहेत, अतिशय काळजीपूर्वक हे शार्प न्यूज बातम्या देत असतं. भले ती बातमी 4 तास एखादा दिवस लेट झाली, उशिरा झाली तरी चालेल, पण त्याच्यातनं वैयक्तिक आणि सार्वजनिक कुणाच्याही भावना दुखणार नाही, कुणालाही कुठल्याही जाती धर्माच्या लोकांना वाईट वाटणार नाही, अशा प्रकारच्या काळजीपूर्वक बातम्या राहतात. ही शार्प न्यूजच्या बाबतीमध्ये मोठी उल्लेखनीय बाब आहे. या बाबतीमध्ये मी सन्माननीय अनवर साहेब, सन्माननीय अरमान साहेब यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल आणि अशाच पद्धतीने त्यांनी बॅलन्सिंग ठेवत हे न्यूज सत्र चालू राहो, आणखीन पुढे जास्तीत जास्त नावारूपाला येवो अशी मी त्यांच्या बाबतीमध्ये शुभकामना करतो. पुन्हा ह्या दोघांचं, अरमान पठाण आणि अनवर पठाण साहेबांचं दोघांचं आणि शार्प न्यूजच्या सगळ्या टीमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्या वाटचालीला वर्धापन दिनाच्या येणाऱ्या 6व्या वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या मोरपंखी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मालेगाव, जय शार्प न्यूज.